राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून देवाभाऊंनी महाराष्ट्राच्या विकासाला गती दिली आहे. रायगड जिल्ह्यातील करंजा येथे एक हजार मच्छीमार बोटी क्षमतेचं बंदर उभारण्यात येणार असून एकशे त्रेपन्न कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. विशेष म्हणजे करंजात अत्याधुनिक अशी जेटी तयार करण्यात येत असून हे बंदर देशातील सर्वात मोठे फिशिंग हार्बर म्हणून विकसित होणार आहे.
आणि अत्याधुनिक अशा प्रकारची जेटी, स्वप्न असलं पाहिजे तर मोठंच असलं पाहिजे. फिशिंग हार्बर हे या ठिकाणी तयार होत आहे आणि स्वप्न काय आहे तर देशातलं सगळ्यात मोठं, सगळ्यात आधुनिक फिशिंग हार्बर तयार झालं पाहिजे. तुमचं हे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
पुढील काळात महाराष्ट्राचे ग्रोथ इंजिन म्हणून रायगड जिल्हा समोर आल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.